Hello friends, मी सुरेखा आजच्या नवीन marathi ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आता वाजलेत नऊ. आधी मी तुम्हाला दाखवते किती वाजले ते. तर बघू शकता आता नऊ वाजले आणि मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करते, त्यामुळे तुम्हाला ते उलटं दिसत असेल. आणि मी आज शेअर करणार आहे तुमच्यासोबत माझं नऊ ते बारापर्यंतचं रूटीन. म्हणजे हे पण रूटीन सगळ्यांचं सेम असतं असं काही नाही, प्रत्येकाचं रूटीन प्रत्येकाच्या कामानुसार वेगवेगळं असतं. तर माझं रूटीन कसं असतं हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि या रूटीनमध्ये पण कधी कधी थोडंसं मागं पुढं होतं, म्हणजे बरेच कारणं असतात त्याला, म्हणजे लहान मुलं असल्यावर ते नक्कीच होतं. तर मी आजचं रूटीन कसं आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, माझं नऊ ते बारापर्यंतचं. आणि तुमचंही रूटीन कसं असतं हे मला कमेंट करून सांगा. आता मी ऊन किती पडलं आहे ते दाखवते तुम्हाला एकदा. इकडे मी खिडकी लावून घेतली होती कारण खूप चमकत होतं. आणि हे माझे कालचे कपडे वाळत आहे अजून इथं, कारण वाळले नव्हते, टॉवेल वगैरे टाकले. आणि ऊन पडलंय आणि ते चमकतंय, एवढं काय जास्त ऊन नाही. सगळ्यात सुरुवातीला मी घरं झाडून घेते, कारण माझं हेच रूटीन असतं. तर मग कसं आता रात्रभर ते घरं तसेच असतात आणि धूळ वगैरे होती, त्यामुळे मग सगळं मी आवरून घेते. आणि धूळ खूप होती तर मी इथं सगळं काढून आणि व्यवस्थित आवरून घेते. फक्त ती मला गोणी काढता येत नाही त्यामुळं. आणि इकडं कसं लहान मुलं घरात असले ना तर खेळणी आणि पसारा खूप सारा असतो, आणि तो जर आपण म्हणजे वेळची वेळेवर जर नाही आवरला तर अजूनच तो पसारा वाढत चालतो. त्यामुळे मग मी सगळा पसारा आवरून आणि झाडून घेतला. आणि रुईच्या खेळण्यांचा खूप पसारा होता, तो मी आधीच आवरून घेतला होता. आणि कसं लहान मुलं असलं ना तर सगळा पसारा पसारा हा होतोच, म्हणजे आपण एक रूम आवरली का लगेच दुसऱ्या रूममध्ये त्यांचा पसारा हा तयारच असतो. तर रुई पण तसंच करत असते, पण तिला मी म्हणजे सांगत असते की सकाळी सकाळी तरी जास्त काही पसारा काढू नको, कारण काय होतं आपण ते झाडतो आणि म्हणजे एकदा काही घरं झाडून होत नाही. सकाळी आपल्याला दोनदा किंवा तीनदा, म्हणजे माझ्या दिवसभरात तर चार पाच वेळा घरं झाडूनच होत्या. आणि मग ती तिला मी सांगत असते की जास्त काही पसारा काढत जाऊ नको, किंवा मग तुझा आवरला ना काढला की तू आवरत जाय. त्यानंतर घर झाडून झाल्यावर मी इकडे लगेच चटई टाकून घेतली, कारण कसं ती खेळती मग चटईवर, तर मग चटई टाकून दिली, खाली खूप गार होतं. त्यानंतर मी इकडे आले बेडरूममधले पसारा आवरायला. तर बेडरूममध्ये असं झालं होतं की रुई अभ्यास केला मग तो सगळा पसारा काढून ठेवला होता टेबलवर रात्री. तर मग कसं ते आवरावंच लागतं, नाही तर मग ती परत दिवसभर त्याचं अजून वेगळं काहीतरी करून ठेवती, त्यामुळे ते लगेच जागच्या जागी ठेवून द्यावं लागतं. आणि नाही जर जागच्या जागी ठेवलं ना आपण तर खूप अस्ताव्यस्त होतं, आणि अचानक जर कोणी आलं तर मग आपल्याला काय करू आणि काही नाही असं होतं. त्यामुळं ते मग आवरूनच घेत असते. आणि रोजचं माझं रूटीन हेच आहे की सकाळी नऊला एकदा झाडण्यासाठी सुरुवात केली की साडेनऊपर्यंत पूर्ण म्हणजे पसारा आवरून झाडून किंवा मग कपाटाच्या काचा हे पुसून होतं. त्यानंतर साडेनऊ ते दहाचा जो वेळ आहे तो आमचा असतो जेवणासाठी, कारण मी जर जेवायला नाही बसले तर रुही पण जेवत नाही, त्यामुळे मग मला जेवावंच लागतं तिच्यासोबत.
तर मग इथं आम्ही जेवण करतोय, अर्धा तासात जेवण होऊन जातं. तर इथं होता रात्रीचा सफेद भात, तर तो म्हटलं थोडासा फोडणी देऊन गरम करून घेऊ, कारण कसं शिळं फेकायला पण बरोबर नाही वाटत जास्त. आणि माझं काही उरत नाही, एखाद्या दिवशी उरलं तर उरतं जास्त, असं नेहमी नेहमी काही उरत नाही. आणि कसं सकाळी नाश्ता वगैरे केलेला नाही राहत, त्यामुळं भूक लागती. तर मग मी सकाळी लवकरच जेवून घेत असते. आणि कसं जर लवकर जेवण केलं ना, आपलं काम करायच्या नादात आहे ना जिरून पण जातं, त्यामुळं मग लवकर जेवण करते. आणि जेवण केल्यानंतर काही काही जणी म्हणतात की खूप कंटाळा येतो आम्हाला काम करण्यासाठी. तर जेवण केल्यावरती आपण जर मोबाईल घेऊन बसलो किंवा दुसरं जरी काही काम करत बसलो ना, तर तेव्हा काम करण्यासाठी खूप कंटाळा येतो. त्यामुळे जेवण केल्यानंतर आहे ना लगेच पुढच्या कामाला सुरुवात करायची, अजिबात टाईमपास करायचा नाही. जेव्हा आपण टाईमपास करतो तेव्हा खूप मग कंटाळा येतो. त्यानंतर कचरा गाडी आली होती, तर मी चालले होते कचरा टाकायला आणि रुईला मी घरातच ठेवून गेले, कारण कुलूप लावून गेले होते बाहेरून. कचरा टाकून आले. त्यानंतर चालले ॲब्रो करण्यासाठी आणि ॲब्रोचा आज अचानक निघालं, कचरा टाकायला गेले तर त्या ताई म्हणे मी आज आहे घरी तर येऊन जा, त्यामुळे मग आज ॲब्रो करायला गेले आणि रुईला पण घेऊन गेले होते ॲब्रो करायला जाताना. त्यानंतर तिकडून आल्यानंतर रुईने इकडं बघा किती पसारा काढला आहे आणि रुईचं हे नेहमीचं असंच असतं. तर रुई खेळत होती आणि मी इकडे केली होती भांडे घासण्यासाठी सुरुवात, कारण म्हटलं जर दुसरं काही टाईमपास करत बसलं तर खूप कंटाळा येतो. त्यामुळे ना काय करायचं, आपलं सकाळचे काम आहे ना ते करत असताना मोबाईल घ्यायचा नाही किंवा मग दुसरं काही टाईमपास अजिबात करायचा नाही. आपण कसं मोबाईलवर व्हॉट्सअप बघत बसतो किंवा यूट्यूब, तर त्यात खूप टाईमपास होतो. आणि ते न बघता म्हणजे आपण कधी कधी फोन जरी आला ना कोणाचा तर खूप टाईमपास करत बसतो, खूप बोलत बसतो. तर मग कधी कधी थोडा वेळ बोलायचा आणि नंतर मग आपलं काम आवरल्यानंतर बोलू शकतो आपण. पण सकाळच्या कामाच्या पिरियडमध्ये ना फोन थोडासा साईडला जर ठेवला ना तर आपले कामं व्यवस्थित आवरता. आणि मला पण आता म्हणजे सवय लागली की फोन अजिबात हातात घेत नाही मी सकाळच्या कामाच्या पिरियडमध्ये. जो काही वेळ असेल तो काम झाल्यानंतर म्हणजे बारानंतरच फोनला वेळ देते, कारण कसं जर वेळेवर आवरलं नाही तर खूप त्रास होतो. त्यानंतर इकडे रुईला ठेवलं आंघोळीसाठी पाणी, किचन क्लीन झाल्यानंतर म्हटलं रुईची आंघोळ राहिली आहे तर रुईचं पाणी तापेपर्यंत मी लगेच इकडे घेतले कपडे धुवायला, कारण कपडे कसं रुईची आंघोळ होईपर्यंत मग पाणी पण तापतं आणि रुई ब्रश करत होती इकडं. तर मग म्हटलं आपण कपडे धुवून घेऊ. कपडे आज काही जास्त नव्हते, थोडेच होते, त्यामुळे ते पटपट धुवून झाले. आणि मी इथं बाथरूममध्येच कपडे धुते, म्हणजे दगड आहे बाथरूममध्ये, तर मी बाथरूममध्ये कपडे धुत असते आणि दरवाजा लावून घेते, पण आज शूट करते त्यामुळे मग दरवाजा उघडं ठेवला. आणि इकडं वाळत टाकण्यासाठी गॅलरीमध्ये ना हँगर लाव अटकवलेलं आहे, तर त्याच्यावर मी वाळत टाकत असते. आणि चिमटे तर लावावंच लागतात, जर चिमटे लावले नाही तर खाली लगेच कपडे उडून जातात हवा जास्त असेल तर. आणि हे का हँगर आहे ना आपल्याला म्हणजे त्याच्या साईजनुसार ॲडजस्ट करता येतं. त्यानंतर इकडे घेतली रुईची आंघोळ घालून आणि रुईचं मस्त गन पावडर चालू आहे. आणि हे रुईचं असंच असतं नेहमीचं, म्हणजे आंघोळ झाली की तिचं आधी आवरून द्यावं लागतं, नाही तर ती खूप त्रास देते जर मी आवरून नाही दिलं तर. आणि तिला केसांचं आहे ना चेपटी केस लागत राहत्या, म्हणजे आपण तेल लावून जुन्या काळात कसं चपटं चपटं करत होतो तसं.
कोणाला फोन लावला होता? राणीला? अरे ती राणी नको म्हणू, तिला मावशी तरी म्हण.
अ ती तुझ्या एवढी आहे का? काय ग मग तिला राणी म्हटल्यावर तिला राग येतो बरं का रा रुई, कळलं का? ती मोठी आहे तुझ्यापेक्षा, मग तिला मावशी म्हणायचं, ती नावाने आवाज द्यायचा, कळलं का? नाही तर तिलाही मारल तुला पण आणि मला पण.
तर आता वाजत आलेत बारा आणि माझं सगळं काम आवरलं आहे, म्हणजे जेवढं सगळं घरातलं काम होतं सगळं आवरून झालं. आणि बारा नंतरचं रुटीन थोडंसं वेगळं असतं, म्हणजे एडिटिंग किंवा मग रुईचा थोडा अभ्यास घेणं वगैरे असं रुटीन असतं बारा नंतरचं, आणि थोडासा आराम वगैरे त्यात. तर बारापर्यंतचं माझं रुटीन असं असतं. तुम्हाला आधी मी दाखवते बारा वाजले म्हणून परत तुम्ही म्हणाल. तर बघू शकता बाराला दहा मिनटं बाकी आहे अजून आणि सगळं काम आवरलं आहे. तर चला मग आता, आणि मी ॲब्रो करून आले तर माझे डोळे बघा असे सुजलेले आहेत, कारण मी त्यामुळेच ॲब्रो करत नाही, कारण माझे डोळे सुजता. मग ॲब्रो मी जास्त वाढून देते कारण मला खूप भीती वाटते, पूर्ण असे पुरळ पुरळ येतात आणि डोळे पूर्ण सुजल्यासारखे झालेत, आग होती बराच वेळ. तर मी आल्यानंतर क्रीम वगैरे लावलं, पण मग आता ती सूज आज संध्याकाळपर्यंत तरी राहीलच. तर आता सगळं काम आवरलं आणि बारा नंतरचं रुटीन माझं वेगळं असतं, तर त्या रुटीनचा मी सेपरेट ब्लॉग तुमच्याशी शेअर करणे. एवढं रुटीन असतं माझं हे. आणि ॲज ॲब्रो करायला गेले त्यामुळे फरशी पुसायची राहिली, नाही तर फरशी पुसणं या वेळेत होऊन जाते बारापर्यंत माझी. तर आता मी अर्ध्या तासात फरशी पुसून घेणार आहे आणि एवढं बारापर्यंतचं रुटीन. आणि कधी कधी असं होतं की हे काम माझं अकरा साडे अकरापर्यंत आवडतं, म्हणजे ते रुईनी जर त्रास नाही दिल दिला किंवा मग मला एक्स्ट्रा दुसरे कामं नाही निघाले मधी, तर हे लवकर पण आवरतं. तर आज बारा तर वाजले, दहा मिनटं कमी, दहा म्हणजे बा बाराला दहा मिनटं कमी, आतापर्यंत हे सगळं काम आवरलं आहे. इथून पुढे माझं एडिटिंग वगैरे आता सुरू होईल आहे, काही रुईला वेळ देणं. तर चला मग आता या नोटवर मी हा आजचा रुटीनचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला माझा हा रुटीनचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.